अहिल्यानगर शहर परिसरात वाढत्या चोरीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आहे परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी आठ दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे अगदी पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरी झाली जवळजवळ दोन अडीच तास चोर त्या ठिकाणी त्यांची चोरीचा कार्यक्रम करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ज्या गस्तीचे पोलीस आहेत त्यांची त्या ठिकाणी चक्कर न झाल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी गस्त न झाल्यामुळं ही चोरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडली दुर्दैवी बाब अशी की या ठिकाणी व्यापारी फिर्याद देत असताना फिर्यादीमध्ये जी व्यापारी त्यांची गेलेली रक्कमची रक्कम सांगत होते ती त्या ठिकाणी घेण्यात नाही आली त्यामुळं आज जे पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्याची वेळ या ठिकाणी वाढत्या चोरी व गुन्हेगारांना आय बसण्यासाठी कठोर असे पावलं पोलीस प्रशासनानं शहरात जे काही चोरांचा आच्छादलेला आहे तो कुठेतरी थांबावा अशी या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात अहमदनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केट यार्ड परिसरामध्ये परवा दिवशी एक तारखेला ज्या आठ दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे त्या संदर्भामध्ये आम्ही इथे सर्व मार्केट यार्ड मधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो त्यांच्याकडे आमच्या वेतना सांगितल्या व सर्व रक्कमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे बाकीच्या आठ व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोज चोऱ्या होत असतात त्या ठिकाणी पोलीस चौकी आहे परंतु पोलीस चौकी मध्ये पोलीस सुद्धा असत नाहीत तर निदान चार पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे हे आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे शासकीय कोट्यातून आपण जे सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत त्याची संख्या वाढवावी व सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी असलेल्या बँकेच्या मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या त्या ठिकाणी लावावे जेणेकरून बँकेतून जवळजवळ नव्वद टक्के लोकांचे व्यापार त्या बँकेत होतात त्यामुळे पैसे आणणे किंवा पैसे भरणे इतर सर्व काम बैंके चालत आनी त्या बँकेमधून चालत असतात आणि बॅग त्या ठिकाणी कॅश लिफ्टिंग लिफ्टिंग असे प्रकार घडतात तर आमची सर्व व्यापाऱ्यांची मान्य पोलीस अधीक्षक साहेब तसेच डीवायस पी श्री अमोल भारती सर यांना मागणी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीत या चोरीचा आम्ही तपास लावू आणि एक दोन दिवसात चोर ताब्यात घेतले जातील व जेवढी रिकव्हरी होईल त्याची आपल्याला पुन्हा वाटप करण्यात येईल माझी याच अनुषंगाने सर्व व्यापाऱ्यांनाही विनंती आहे जे इथं हजर राहू शकले नाहीत प्रत्येकाने आपापल्या दुकानाच्या समोर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत त्याचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याला आपल्या शेजाऱ्याला दुसऱ्याला होईल जेणेकरून येथून पुढच्या काळामध्ये चोऱ्या झाल्या तर ते चोरटे पकडायला मदत होईल आणि छोटीशी लाईट लावता आली तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानच्या बाहेर एक छोटी लाईट लावावी छोटासा झिरोचा किंवा पंधरा वीस पंचवीसचा बल्ब लावा जेणेकरून अंधार पुढूक होणार नाही आणि चोरट्यांना चोरी करताना दहा वेळा विचार करावा लागेल अशी माझी बाकीच्या इतर सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे